ओम नमः शिवाय. आज श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार. आजच्या सोमवारी मी तुम्हाला महादेवाची एक कहाणी इथे सांगणार आहे. बघा, एक आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक ब्राह्मण राहत असे. त्या ब्राह्मणाचा एक शिष्य होता. शिष्य हा महादेव भक्त होता. महादेवाची, शंकराची तो मनोभावे पूजा करत असे. तो शिष्य जो आहे तो रोज नदीवर जात असे. तिथे आंघोळ करून, स्नान करून तिथे वाळूची पिंड करत असे आणि महादेवाची पूजा करत असे. ज्यावेळेस तो घरी परत येत असे त्यावेळेस त्याला येताना वाटेमध्ये एक वेळूचे बेट दिसत असे आणि त्या बेटातून त्याला एक आवाज येई. त्या तो आवाज असा होता, तो ध्वनी होता की मी येऊ, मी येऊ, हेच शब्द त्या वेळूच्या बेटातून येत असे. तो जो शिष्य आहे तो अतिशय घाबरत असे आणि ज्यावेळेस तो घाबरून घरी येतो त्यावेळेस त्याला त्याचे गुरुजी विचारतात की काय झालं, तू एवढा का घाबरलास? पण तो शिष्य काही बोलत नसे. असे खूपदा होते. तो या भीतीने तो जो शिष्य आहे तो एकदम वाळून गेला. त्याला अन्न गोड लागेना. तो खूप मनातून त्याने खूप धास्ती धरली होती. मग त्याचे गुरुजी त्याला म्हणतात की असे काय झाले की तो एवढा घाबरलेला दिसतो? त्यावेळेस तो शिष्य सांगतो, ज्यावेळेस मी महादेवाची पूजा करून घरी येत असे त्यावेळेस मला त्या वेळूच्या बेटातनं एक आवाज येई, मी येऊ, मी येऊ. मग ते तो आवाज ऐकून मला मी ज्यावेळेस मागे बघत असे त्यावेळेस मला तिथे काहीच दिसत नसे. मग ते गुरुजी म्हणाले, हे बघ, तू आता ज्यावेळेस उद्या पूजा करून मागे येशील आणि तुला ज्यावेळेस आवाज येईल त्यावेळेस तू ये ये असं दोनदा म्हण. मग तो दुसऱ्या दिवशी परत पूजा करण्यासाठी नदीवर जातो. तिथून महादेवाची पूजा केल्यानंतर परत येत असताना त्याला परत तो आवाज आला आणि आवाज आल्यानंतर तो म्हणाला, ए ये. तो ज्यावेळेस ए ए म्हणाला पण त्याने मागे वळून बघितले नाही. ज्यावेळेस तो घरी परत आला त्यावेळेस त्या गुरुजींनी त्याच्या गुरुजींनी बघितले बघितले की त्याच्याबरोबर एक सुंदर मुलगी आलेली आहे. मग ते गुरुजी त्या दोघांचं लग्न लावून देतात. त्यांचं लग्न झाल्यानंतर पहिलाच श्रावण येतो आणि त्या श्रावणी सोम श्रावणामधील जे सोमवार आहेत त्यातील पहिला सोमवार येतो आणि त्या पहिल्या सोमवारी तिचा नवरा म्हणजे तो शिष्य त्याच्या बायकोला म्हणतो की मला आज उपवास आहे, मी महादेवाची पूजा करण्यासाठी नदीवर जात आहे. तर ती म्हणाली ठीक आहे. आणि तो त्याने असे सांगितलेले असते की तू माझी वाट बघू नकोस, तू जेवण करून घे. मग ती त्याची थोडा वेळ वाट बघते, पण नंतर तो येत नाही म्हणून ती जेवायला बसते. तर तेवढ्यात तो घरी येतो. मग ती ते ताट तसेच पलंगाखाली लोटते. असे चारही सोमवारी असेच होते.
शेवटचा सोमवार येतो. शेवटच्या सोमवारी देखील तो पूजा करून ज्यावेळेस घरी येतो त्यावेळेस तो पलंगावर जाऊन बसतो आणि ती देखील त्याच्या शेजारी येऊन बसते. त्यावेळेस त्याला पलंगाच्या खालून काही रत्नजडीत असे दा दागिने त्या ताटामध्ये दिसतात आणि लख्ख असा प्रकाश घरात पसरलेला दिसतो. तर त्यावेळेस तो तिला विचारतो, हे काय आहे? तर ती म्हणती, माझ्या माहेरून मी आणलेलं आहे, रत्नजडीत दागिने आहेत. मग तो म्हणतो, कुठे तुझं माहेर? मग ती सांगते, त्या वेळूच्या बेटातच माझं माहेर आहे. मग ती आणि तो दोघेही परत तिच्या माहेरी जाण्यास निघतात, कारण तो तिला म्हणतो की चल आपण तुझ्या माहेरी जाऊया. दोघेही जायला निघतात. त्यावेळेस ती म मनातून महादेवाची अंतकरणाने पूजा करते आणि महादेवाला प्रार्थना करते की माझे माहेर तिथे स्थापित कर, मला माहेर दे. तर महादेवाला ती ज्यावेळेस आर्ततेने अशी विनवणी करते त्यावेळेस ती ज्यावेळेस ते वेळीचे बेटास तिथे बेटाच्या तिथे येते त्यावेळेस तिथे मोठा राजवाडा झालेला असतो आणि तिथे नोकर चाकर, खूप सारे नोकर चाकर असतात. तिथे भोजनाची सर्व व्यवस्था केलेली असते. तिचे आई वडील, तिचे भाऊ भाऊजाई अशी सर्व नातलग तिला तिथे दिसतात. त्यावेळेस हे दोघे ज्यावेळेस तिथे जातात त्यावेळेस ती त्या शिष्याला सर्वजण कुणी म्हणत असे की माझा मेहुणा आला, कुणी म्हणे माझा जावई आला, कुणी म्हणे माझा भाऊ आला, वेगवेगळ्या नावाने त्याला हाका मारू लागले. मग त्या दोघांची तिथे जेवणं झाली. भोजन व्यवस्थित झाल्यानंतर ती दोघेही परत घरी येण्यास निघाले. वाटेत पुढे आल्यानंतर त्याच्या लक्षात आले की आपला कंठहार जो आहे तो तिथेच खुंटीला अडकून ठेवला होता, तो तिथेच राहिला. म्हणून दोघेही परत मागे येतात. तर तिथे येऊन बघतात तर तिथे फक्त एक वेळूचे बेट दिसते. तिथलचा राजवाडा जो असतो, राजमहल असतो, तो पू नाहीसा झालेला असतो. मग आणि त्या तिथे वाळूवरतीच तिथे एक त्यांची जी खुंटीला अडकून ठेवलेली माळ असते, कंठहार जो असतो तो तिथे पडलेला त्याला दिसतो. मग तो तिला विचारतो, हे असे काय झाले, कुठे गेला इथलचा मेहेल, तुझा महेल राजवाडा, तुझे माहेर कुठे गेले? मग ती म्हणते की ते तुम्हाला रत्नजडीत जे दागिने दिसले होते ते दागिने नसून मी जेवायला जे ताट घेत होते सोमवारी ते ताटातील ते अन्न तिथे राहिलेले होते आणि त्याचेच तिथे दागिने तयार झालेले होते. महादेवाची मी आर्ततेने भक्ती केली आणि त्यामुळे महादेवाने मला हे माहेर तिथे दिलं. आपण ज्यावेळेस इकडे येत होतो त्यावेळेस मी मनापासून महादेवाची प्रार्थना करत होते की मला माहेर दे, आणि महादेवाचाच हा प्रसाद होता आणि ह्या प्रसादामुळेच मला माझं माहेर मिळालं. दोघेजण महादेवाची मनापासून प्रार्थना करतात आणि महादेवाचे आभार मानतात. असे हे दोघेही जण आपल्या घरी येतात व महादेवाची मनोभावे पूजा करतात. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.